नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही खूप मेहनत करता, रात्रंदिवस शेतात राबता, पण तरीही उत्पादन कमी येतं, खर्च वाढतो आणि नफा हातात राहत नाही. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात आणि या चुका टाळल्यात तर खात्रीने सांगतो, उत्पादनात तीस ते पन्नास टक्के वाढ होऊ शकते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात मोठी चूक म्हणजे माती परीक्षण न करणे, अंदाजाने खत टाकणे, शेजाऱ्याने जे खत टाकलाय तेच खत वापरणे. यामुळे काय होते, जमिनीत एक घटक जास्त, दुसरा कमी, पिकाची मूळ नीट वाढ नाही, उत्पादन घटते. उपाय, वर्षातून किमान एक वेळा माती परीक्षण करा. कृषी विभागाकडून माती कार्ड घ्या, गरजेनुसारच खत वापरा. हे एक काम केल्याने पण दहा ते पंधरा टक्के उत्पादन वाढू शकतं. चूक नंबर दोन, चुकीची पेरणी. मित्रांनो, सगळे पेरतात म्हणून आपणही पेरू पेरू ही सवय धोकादायक आहे. वेळेआधी पेरणी, खूप उशिरा पेरणी याचा परिणाम उगवण कमी, रोगाचा प्रादुर्भाव आणि उत्पादन घटते. हवामान अंदाज पाहून पेरणी करा. आपल्या भागाकडे कालावधीत समजून घ्या. कृषी अधिकाऱ्याचा सल्ला घ्या. योग्य वेळ जास्त उत्पादन. चूक नंबर तीन, बियाणाची निवड चुकीची. मित्रांनो, स्वस्त बियाणे नुकसान, प्रमाणित नसलेली बियाणे, जुनी रोगट बियाणे यामुळे उगवण कमी, रोग जास्त, पीक स एक समान राहत नाही. उपाय, प्रमाणित बियाणाचे वापर वापरा, सुधारित हायब्रीड वाण निवडा, पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करा. हे केल्याने पंधरा ते वीस टक्के उत्पादन वाढ शक्य आहे. चूक नंबर चार, पाणी व्यवस्थापन चुकीचे. मित्रांनो, पाणी कमी दिलं तर नुकसान आणि जास्त दिलं तरी नुकसान. गरजेपेक्षा जास्त पाणी, चुकीच्या वेळेस पाणी, परिणाम मूळ कुजतात, अन्नद्रव्ये वाहून जातात, रोग वाढतात, बुरशी वाढते. उपाय, पिकाच्या टप्प्यानुसार पाणी द्या. शक्य असेल तर ठिबक सिंचन वापरा. पाणी साचू देऊ नका. पाणी व्यवस्थापन सुधारल तर दहा ते पंधरा टक्के फरक पडतो. चूक नंबर पाच, रोग रोग व किडीकडे दुर्लक्ष. मित्रांनो, नंतर फवारणी करू ही सवय महागात पडते. रोग दिसल्यावर उशिरा उपाय, चुकीची औषधे. उपाय, दर आठवड्या आठवड्याला पीक निरीक्षण करा. सुरुवातीलाच जैविक योग्य औषध वापरा. एकाच औषधाचा सतत वापर टाळा. वेळेवर नियंत्रण उत्पादन वेळेवर नियंत्रण बरोबर उत्पादन वाचते. चूक नंबर सहा, सेंद्रिय घटकाचा अभाव. फक्त रासायनिक खतावर अवलंबून राहणे. यामुळे जमीन कडक होते, पिकाची ताकद कमी होते.
होते. उपाय: शेणखत, कंपोस्ट, जीवामृत वापरा. हरित खत हरित खत पिके द्या. जमिनीचा सजीवपणा वाढवा. जमीन सुधारली की उत्पादन आपोआप वाढतं. चूक नंबर सात, खर्च नफा हिशोब हिशोब हिशोबन ठेवणे. मित्रांनो, शेती म्हणजे व्यवसाय आहे. किती खर्च झाला माहीत नाही, नफा तोटा कळत नाही. उपाय: डायरी ठेवा, खर्च व उत्पादन लिहा, पुढील हंगामात सुधारणा करा. मित्रांनो, जर तुम्ही माती परीक्षण, योग्य बियाणे, योग्य वेळ, पाणी, खत, रोग व्यवस्थापन हे सगळं पाळलं तर उत्पादनात तीस ते पन्नास टक्के वाढ नक्कीच शक्य आहे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. अशीच माहिती हवी असेल तर मराठी शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नव्या माहितीसोबत. धन्यवाद.